देखील मनापासून हार्दिक स्वागत.
सुटला. खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं.
बारा घ्या, लावून घ्या.
अतिशय सुंदर.
घ्या निकाल घ्या.
हो, गाड्या सोडून आली या बाहेर पाठीमागे बारा वेळाला.
घ्या बारा लावून घ्या, बारा लावून घ्या. बारा मध्ये एकला बापदेव प्रसन्न ढवळेवाडी ओळी रुपेश कदम, दोनला सुमित रमेश मदने कोळकजाई, तीनला संग्राम मदने श्रीरामनगर, चारला उत्तरेश्वर प्रसन्न ऋतुजा घुले विडणे, पाचला गणेश केटर छगन आबा पांडेकर, सहाला सोमेश्वर प्रसन्न सत्यम अभिजित कराड, सातला तातमगिरी महाराज प्रसन्न आदिनाथ अडके निंबळक आणि आठला जय शंभू नारायण नारोळी मोहन देरगे नांदेड सिटी.
द्या अकराचा निकाल द्या.
ए दादा, एक मिनिट थांब रे.
गट क्रमांक अकराचा निकाल. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी बाल दिगंबर प्रसन्न दीपक सेठ सावंत कडाव शंकर फ्रेंड्स क्लब ही गाडी विजयी झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र.
वळला बारा, वळला या मैदानातला बारा सुटण्यासाठी सज्ज झाला.
त्या सुंदर गाडी पळाली. नाथचा प्रसन्न मोहित सेठ धुमाळ सुसगावकरांची नवीन खरेदी कबीरा पळाला आणि त्याच जोडीला निखिल भैया शिंदे यांचा नवरा पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र केली.